नमस्कार मित्रांनो, सर्वांना माझा जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र. मी तुमचा लाडका Tanmay Patil पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये. आज तीन जून माझा वाढदिवस. माझ्या गाडीला दोन वर्ष पूर्ण होतील, मोठ्या गाडीला, तिचा पण वाढदिवस. तर नक्कीच स्वतःला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजचा व्लॉग थोडा मिक्स असणार आहे. आधी जायचं आहे लग्नाला वसारला, तिकडून येऊन मग तुम्हाला पुढचा व्लॉग कंटिन्यू करतो. तर हार घेतला तर गाडीला बांधून घेऊ, तिथे जाऊ. ही माझी सुंदरी, हिला पण वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आधी मस्त गाडी हात धुवून घेतो मग. आता हार घालून झालेला आहे. आता चाललो मग वसारला आधी. आमची गाडी. गणपती बाप्पा मोरया. चांगलं आहे ना? ओम नमः शिवाय, हर हर महादेव. खेळ टाकून. तर मित्रांनो, प्लॅन मध्ये झालेले चेंज. मम्मीला सोडले वसारला आणि आता मी चाललोय. आज मंगळवार आहे आणि खूप इच्छा होती आपल्या तिसगावला जरीमरी आईला दर्शन करायला जायची, तर तिकडे चाललोय आता. तर आता रस्त्याने दाखवतो तुम्हाला बघा. तर आता जाऊ तिसगावला, दर्शन घेऊ मस्त आणि मग पुढे तुम्हाला जॉईंट होऊ परत. तर चला, तर आता आलेलो तिसगावला आपण, जस्ट गावाच्या गेटवर आहे. आता जाऊया आतमध्ये, मंदिरा साईडला दाखवतो तुम्हाला. आमची तिसाई माऊली आणि ह्या माऊलीचा गेट. तर आता आपण आलो मंदिरावर तिसगाव मातेच्या. ते साईडला गाडी पार्क करू. तिथं बघा मंदिर समोर आहे आपल्या तिसाई माऊलीचं मंदिर. गाडी लावून घेतली, लॉक करून घेऊ. ते बघू शकता आपली गाडी. आपल्या गाडीला पण दोन वर्ष आता कंप्लीट झाले आहेत आपल्यासोबत फोर नाईन डबल फोर फॅमिलीमध्ये. इथून पूजेला हार वगैरे घेऊ, हार नारळ घेऊ आणि मग आतमध्ये जाऊन दर्शन घेऊ आणि मग इथून निघू आपल्या घरी जायला. तर चला आता बघा इथून आधी मस्त हार नारळ घेऊया. बघा तुम्ही. तर आता बघा पूजा सामान घेतलेलं आहे आपण मस्त. आणि जरीमरीचा आता आपण आतमध्ये जाऊ, दर्शन घेऊ आणि मग तुम्हाला परत जातो भेटतो. तर आता आपण आलेलो आहे प्रभू श्रीराम, लक्ष्मण आणि सीतामाता यांच्या मंदिरामध्ये. सोबत आपले पवनपुत्र हनुमान. दर्शन घेऊया. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, अं, मी का माहीत नाही. तर आता दर्शन करून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता खामदेवाचं दर्शन घेऊ आणि मग आपल्या घरी निघू पुन्हा एकदा. पुन्हा एकदा जरी मरी आई का विजय असो. चल बघा खामदेव इथे घेऊन झालेलं आहे. तर आता आपण निघतो घरी जायला. बघू आपली सुंदरी उभी इथे, ती बघा. अ, खूप दिवसापासून इच्छा होती दर्शनाला यायची. विचार केला आज मंगळवार आहे, वाढदिवस आहे, तर आज येऊया. आता दर्शन घेतलं आहे, खूप चांगलं वाटलं मनाला. अ, आई एकविरानंतर जर आवडती कोणती जागा असेल दर्शनासाठी तरी तीच गाव. आता गाडीमध्ये बसू आणि मग निघू आपल्या घरी आणि मग बघू पुढे कसं काय प्लॅन आहे त्याच्यावर. चला, आलेलो गाडीमध्ये. माझ्या जरी मरी आईचा गाजतय गो सोहळा, नतीस गाव गाव सारा निघाला पालखीला. तर आता आलोय, गाडी लावली पार्किंगला, दिसतोय बाई. आणि मग आता जातो घरी मग थोड्या वेळात आणि मग थोड्या वेळात परत निघायचं आपल्याला. मग आपली गाडी तर मित्रांनो, आता पुन्हा एकदा निघालोय घरून या ट्रॅफिकचा सामना करून. बघू आता पोरांनी सध्या पेंढरकर कॉलेजवर बोलवलं आहे, त्यानंतर कुठे जायचा प्लॅन आहे, कसा जायचा आहे ते बघूया आणि मग बघू पुढे काय होतो. कारण आज पूर्ण दिवस बिझी आहे, कारण हल्दी पण खूप आहेत, लग्न आहेत आणि एक आपल्या आमच्या घरात कुटुंबात पण हल्दी हळद आहे, त्यामुळे बघू कसा कसा फटाफट आवरतो. आता निघूया, ट्रॅफिक लागलं, सध्या सिग्नल लागलाय, आता बघूया कसं काय होतं ते. बघा कशी लहान लहान पोरं आहेत सध्या. इधर इधर किती भाऊ देतो एक मिनिट. बघा त्या मुलाकडनं सध्या आपण चाफ्याची फुलं घेतो आपल्या गाडीसाठी. मला शर्ट घेतलाय, कसा वाटतो शर्ट? तर मित्रांनो, आता आलोय फिरून, आता चाललोय घरी. घरी जायच्या आधी तुम्हाला दाखवतो आपल्या कल्याण डोंबिवली रायगडाची महाराष्ट्राची शान, आपला श्री मलंगगड मच्छिंद्रनाथ त्यांच्या समाज असलेला श्री मच्छिंद्र मलंगगड. लवकरच आपण ट्रॅक करणार आहे मलंगगडचा, राईट प्लस ट्रॅक होणार आहे मलंगगडची आपल्या. तर जर कोणाला जॉईंट व्हायचं असेल आपल्या ट्रॅकला तर लव लवकरात लवकर तुम्हाला मी डिटेल्स शेअर करतो, त्यानंतर मग तुम्ही होऊ शकता ट्रॅकला. लवकरच होणार आहे, सध्या अजून डेट डिक्लेअर केली नाही आहे पावसा वगैरेमुळे, तर लवकरच होईल. तर फक्त दोन शब्द एवढंच बोलेन की डोंगराच्या आड लई भारी सजलाय रे माझा श्री मलंगगड. जेलतो मित्रांच्या केक कापाला. आवरा बेकार पाऊस ना, डेंजर पाऊस, म्हणजे विषयच खतम, आवरा डेंजर. आता बघा घरा आले जस्ट, गाडी लावले, ही आपली दुसरी गाडी, only four nine double four. तर गाडी लावतो आणि आता घरी जातो. आता अजून घरी अजून केक कापला नाहीये, घरी अजून सेलिब्रेशन झाला नाहीये. आता आधी घरी जाऊया आणि मग सेलिब्रेशन करूया, दाखवतो तुम्हाला. चला आता आज अख्खा दिवस बाहेर फिरतो, अख्खा दिवस नुसती गाडी गाडी चेंज. तर छत्री कुठे गेली? छत्री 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 जाऊन दे भाई, इंडियन मॉम का वो भाई मेन सामान आहे छत्री. गाडी बंद करू, थांबा एक मिनिट भाई. गाडी केली बंद, लाईट बंद, चलो भाई. आता आता केव्हा
Four nine double four four nine double four
इथं टाकू का दोघांच्या मध्ये?
वरती टाक, वरती.
इथं टाकू.
हा
four काही पण होऊ दे, पण दादा फोर नाईन डबल.
सुकरता दुकरता.
थांब, संध्याला फोन करतो. पहिला गाडीवाला तन्मयचा म्हणते. आम्ही इथे केक कापतो.
हॅपी बर्थडेचा गाणी बोल बरं.
मामाने फोन केला मला, तिकडे येणारच का? मग केक नाही.
पाऊस येऊन गेला म्हणून बरा झाला, शांपा कमी झाला.
किती या झाला मग मातलं कसं निघले?
हे प्रत्येक जण एक एकीला भरवा का. आता पिलूनी दोन वेळा खाल्ल्या का? आता पिलूला नका भरवा, भरू नका.
आणि चालू केले का?
बाई, मग तू मला मेंटल समजते.
माहित तुला गाव वेले.
हे तर स्पार्कल
सगळं बाजार आटपले ना, नंतर व्हिडिओ चालू केले. हा.
एकदम नको खाऊ.
हे तुमको नको रे.
हे स्पार्कल नाही आणलं बाय.
तुमको नको रे, वापस तेवढी.
नाही.
एकच ठेवलं, केक तर दिसत नाही. केक नाही दिसत चालेल.
ए किट्टू, तर तुझे कपडे या नेऊन दिले का?
हा, नाही नाही, अजून नाही चालू झाला. गेलतो मी, गेलतो मी नाही.
आता नको खाऊ, खाऊ ग.
नको नको नको.
ना वहिनी, दे ना, मी काढते तुझं.
माझं ते ना पकड. आवड नाही.
फटाफट का मंत्र कापतील.
हा, बरोबर मंत्र चालू केलं.
माहित पडले ना, माहित पडले, कॉपी राईट आले.
गणपतीवाल्यांचा.
म्हणजे थांब, मम्मीच्या अंगावर उशी.
मम्मीची होळी करशील.
नाही आमचे.
साडी भारी आहे ना
पण नानी, तुझी होती ना ब्लाऊज?
ब्लाऊज मध्ये लालूची साडी.
राहू दे की ना. हा, तिकडं तिकडं. हा.
हॅलो, या इकडे, केक कापायला घेतले, या पटकन.
खाऊ ना आता.
आईने केली का?
हे थांबा जरा, आता नाना येते दोन मिनिटं.
नशीब तुम्ही उचलला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Dada, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये
गाए तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Chhotu, happy birthday to you Chhotu, happy birthday to you Chhotu, happy birthday to माझा.
हो, तुम्हाला जायचा तुम्ही आता येणार नाही.
अरे चॉकलेट उपाड. माझा कुठं आला का ग?
थांब बच्चा.
बच्चा पण आला माझे. परत भरू.
हा हा परत बरं.
ते बेबी इकडे माझ्या हाताने ह्याला परत भरवतोय मला.
बच्चा तुझा झाला ना आता, तू इकडे हो.
बाजूला हो ना बेबी.
आला तुझा.
पकड पकड पकड. परत को माझा फोटोच नाही आला ऍक्च्युअली.
ए नानी बच्चा आल्या.
अरे आलो आलो.
तुला काय रे मार खायचा हो का? आला का माझा पहिले फोटो ते सांग. नाही आला.
फोटो येतो पण आहेत.
जॅकी नीट याचा खाणं पहिले याला जाऊन दे.
हा झाला झाला. ई!
आता आला का?
हा.
अख्खाच्या अख्खा आला.
थांब, काढ.
अरे ते आम्हाला पाहिजे होता.
ठीक है, चलो बच्चे लोग उधर चलो, उधर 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 जाओ.
बच्चा तुझं झाले ना, थोडा बाजूला हो ना जरा. इकडे बघ. वहिनी एक मिनिट थांबा. अजून घ्या.
तर माझ्या वाढदिवसानिमित्त सर्वांकडनं प्रत्यक्षपणे अप्रत्यक्षपणे मला शुभेच्छा आशीर्वाद आल्या, त्याबद्दल सर्वांचा मनापासून धन्यवाद. असंच तुमचं प्रेम आशीर्वाद माझ्या पाठीशी सदैव राहू दे हीच तुम्हाला विनंती करतो आणि माझ्या व्लॉगला इथेच एंड करतो. तर जय महाराष्ट्र.